जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपण खरंच ऐकतो का, की फक्त बोलायच्या तयारीत असतो? आज आपण बोलणार आहोत पॅट्रिक किंग यांच्या संवादकौशल्य आणि ऐकण्याची कला या जबरदस्त पुस्तकाबद्दल. मी तुम्हाला यातून पाच सुपर टिप्स सांगणार आहे, ज्या तुमचे संवाद आणि नातेसंबंध पुढच्या स्तरावर घेऊन जातील. चला सुरू करूया. हे पुस्तक आहे पॅट्रिक किंग यांचं. हे जगभरात बेस्टसेलर लेखक आणि संवाद तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. हे पुस्तक सांगतं की संवाद फक्त बोलणं नाही, तर समजून घेणं, ऐकणं आणि भावनांशी जोडलं जाणं आहे. मराठीत अनुवादित हे पुस्तक तुम्हाला तुमच्या ऑफिसपासून घरापर्यंत सगळीकडे उपयोगी ठरेल. चला पाहूया यातून पाच खास टिप्स. पहिली टीप आहे, खरं ऐकणं समजून घ्या. पॅट्रिक किंग सांगतात की ऐकण्याचे पाच स्तर असतात, पृष्ठभागापासून ते खोल भावनिक ऐकण्यापर्यंत. उदाहरण, तुमचा मित्र तुम्हाला त्यांच्या ऑफिसच्या तक्रारी सांगतोय आणि तुम्ही फोन स्क्रोल करताय. हे पृष्ठभागाचं ऐकणं. पण जर तुम्ही फोन बाजूला ठेवून त्याच्याकडे लक्ष दिलं तर तुम्ही खोलवर ऐकता. यामुळे तुमचा मित्र तुमच्यावर विश्वास ठेवेल. दुसरी टीप, सपोर्ट रिस्पॉन्स द्या, शिफ्ट रिस्पॉन्स नाही. याचा अर्थ काय? समजा तुमची बहीण म्हणते, माझी नोकरी खूप तणावपूर्ण आहे. जर तुम्ही म्हणालात, अरे माझी पण तशीच आहे, हे आहे शिफ्ट रिस्पॉन्स, जिथे तुम्ही स्वतःकडे लक्ष वेधता. पण जर तुम्ही म्हणाला, खरंच का, काय झालं सांग ना, हे सपोर्ट रिस्पॉन्स आहे, ज्याच्यामुळे ती व्यक्ती खुलते. यामुळे तुमचे नाते दृढ होते. तिसरी टिप्स, तुमची भावनात्मक बुद्धिमत्ता वाढवा. संवादात फक्त शब्द नाही, तर डोळ्यांचा संपर्क, हावभाव आणि आवाजाचा टोन महत्त्वाचा आहे. उदाहरणार्थ, तुम्ही बॉसशी बोलताय आणि त्यांचा आवाज तणावपूर्ण आहे. जर तुम्ही ओळखलं आणि शांतपणे बोललात तर तुमचा संवाद अधिक प्रभावी होईल. पुस्तकात यासाठी खूप साऱ्या टिप्स आहे. चौथी टिप्स, थांबा आणि शांत राहा. कधीकधी संवादात शांत राहणं हे तुमचं सर्वात मोठं उत्तर असतं. समोरच्या व्यक्तीला बोलू द्या, त्यांना समजून घ्या. यामुळे तुम्ही त्यांच्याशी खरी जवळीक साधता. पाचवी आणि शेवटची टीप, संवाद आणि ऐकण्याचा सराव करा. पुस्तक सांगतं की रोज छोट्या गोष्टींमधून तुम्ही हे शिकू शकता. उदाहरण, तुमचा कुटुंबाशी जेवताना फोन बाजूला ठेवा आणि त्यांच्याशी खोलवर बोला. हळूहळू तुम्ही संवादात मास्टर व्हाल. मित्रांनो, हे पुस्तक तुमच्या आयुष्यात खूप बदल घडवू शकतं. संवादकौशल्य आणि ऐकण्याची कला तुम्हाला फक्त बोलायलाच नाही, तर खऱ्या अर्थाने ऐकायला शिकवतं. तुम्हाला यातली कोणती टीप सगळ्यात जास्त आवडली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत संवाद साधत राहा.